सुरुवातीलाच बातमी आहे राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेसंदर्भात. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा सुरू आहे. चांदवडमध्ये जनसन्मान यात्रेचा आजचा चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवशी जनसन्मान यात्रेला मोठा प्रतिसाद मिळतोय. जनसन्मान यात्रा सुरू आहे. चौथ्या दिवशी अजित पवार हे मात्र या यात्रेला अनुपस्थित होते. याचे नेमकं कारण समजू शकलं नाहीये, मात्र या यात्रेचा चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवशी सुद्धा यात्रेला भरघोस प्रतिसाद मिळालाय. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा चांदवडमध्ये आणि चौथा दिवस दरम्यान अजित पवार या यात्रेला अनुपस्थित होते. याबद्दल मंत्री अनिल पाटील यांनी माहिती दिलेली आहे. त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी. पाहूयात.
जनसन्मान यात्रेचा आजचा चौथा दिवस असून आपल्यासोबत बोलण्यासाठी अनिल पाटील आहेत. आपण त्यांच्याशीच थेट बोलूयात की जनसन्मान यात्रा नेमकी कशी चालू आहे, कसा प्रतिसाद मिळतोय?
नाही, आता जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून अजितदादांनी महाराष्ट्र सरकारच्या युती सरकारने जे काही निर्णय घेतलेले आहेत ते जनतेपर्यंत पोहोचवणे आणि एक सन्मानजनक वागणूक देऊन शेतकऱ्यांपर्यंत, महिलांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत ज्या ज्या गोष्टींची घोषणा केलेली आहे ती सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि पोहोचून त्याचा लाभही मिळाला पाहिजे. या दृष्टिकोनातून प्रत्येक ज्या ज्या तालुक्यामधनं, ज्या ज्या विधानसभा क्षेत्रातून ही जनसन्मान यात्रा जाते तिथं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद मिळतोय.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न, उद्या शेवटचा दिवस असणार आहे, पहिला टप्पा यशस्वी झालेला आहे का?
पहिला टप्पा प्रचंड यशस्वी झाला आणि यामुळेच पुढच्या महाराष्ट्रामध्ये जो दौरा केला जाणार आहे त्या महाराष्ट्रातल्या दौऱ्यामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळणार आहे याचा आत्मविश्वास आम्हाला आहे.
नक्कीच, धन्यवाद. तर आपण बघू शकतो की पहिला टप्पा आहे तो यशस्वी झालेला आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद जो आहे तो जनसन्मान यात्रेला मिळताना दिसून येत आहे, अशी ग्वाही जी आहे आपल्याला आता देण्यात आली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, Chandwad.